जिल्हा परिषदेत शाळा सोळा जूनपासून सुरू होणार असून पाठ्यपुस्तके उपलब्ध झाली. ही पाठ्यपुस्तके शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना वाटप केली जाणार आहे. जिल्हा परिषद शाळेत वाटप केले जाणारे गणवेश आणि पाठ्यपुस्तके यावर्षी शाळेच्या पहिल्याच दिवशी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मुख्याध्यापक शिक्षकांच्या हस्ते वाटप करण्यात येणार आहे. यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यावर जिल्हा परिषद शाळांचा भर असून त्या अनुषंगानं हा उपक्रम राबवण्यात येतोय.
अ, जिल्हा परिषदचे जे स्कूल्स आहे ते सोळा जून अ, पासून सुरुवात होणार आहे अ, आणि त्याचे जे पाठ्यपुस्तक आहेत, जवळपास सगळे तालुक्यामध्ये पाठ्यपुस्तक उपलब्ध झाली आहे. काही ठिकाणी राहिलेली आहे, पण आमचा असा उद्देश आहे की सोळा जूनपर्यंत सर्व ठिकाणी पुस्तक उपलब्ध करून सोळा जून रोजी जे पहिला दिवस आहे शाळेचा, त्या दिवशी पुस्तकाचा वाटप करून अ, सन्माननीय लोकप्रति अ, लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते ते वाटप होणार आहे आणि अ, प्रत्येकाला पुस्तक मिळेल आणि गणवेश मिळेल अ, या यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि कोणताही मुलं याच्यापासून वंचित राहणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे.
किती पुस्तक वाटणार?
अ, याची संख्या आपल्याला शिक्षण विभाग मार्फत दिली जाईल. अ, त्यामध्ये मागच्या वर्षीप्रमाणे जे पटसंख्या आहे आणि संचमान्यता जे आहे त्यानुसार पुस्तकाची संख्या निश्चित केलेली आहे आणि तालुकानिहाय त्याचा जे उद्दिष्ट होता त्याप्रमाणे मागणी नोंदवून अ, ते पुरवठा केलेला आहे.